नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओचा मुद्दा म्हणजे काय माहिती आहे का? आत्ता सध्याच्या तुम्हाला सांगतो नियोजन, माझी आई आलेली आहे बेळगाववरनं अण्णाला पाहण्यासाठी आणि आईचं नियोजन इथं काय चाललंय ते आता तुम्हाला दावणार आहे. बघितलं का कसं काय मिशन फिशन चालू आहे? ते लियापाटी फिपाटी शिवत होती बरं का पहिली, आता लियापाटी फिपाटी शिवाय सगळं बंद करून टाकले तिने. विषय काय कुठला घ्यायचा नाही. आणि इकडं बघा, हा काय माझा वाघ बघितला का? हा का, हा का पिलो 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 पिलोचं नियोजन काय चाललंय आता. पिलोला म्हणलं पॅन्ट घाल, आपल्याला जायचंय. तेव्हा त्याने पॅन्ट घातली. त्याने पॅन्ट नाही घातली आणि ती जर व्हिडिओमध्ये आला तर कॉपीराईटच येते बघा. हां, आणि इथं इथं चाललेलं आहे माझ्या बायकोचं नियोजन. काय काय करते?
जाणू.
ए, मी बोलतोय अगं, दोन चार शब्द बसावा बोलावा जरा माणसाला.
हा? बसावा बोला. हा बसले काय?
दादाला चहा दिला का?
चहा ठेवायचं अजून.
चहा ठेवायचा आहे. पिल्याचा बांगा हा पाडगणीत हात फिरवतोय केसात.
अगं बाया.
कसं बघतोय, कसं बघतोय, कसं बघतोय, कसा हसतोय, कसा हसतोय बघितलं का? लाजतोय, लाजतोय.
होय? मामा आलता का?
लाजतोय.
पिलो मामा आलता का?
आलत काय?
त्याला विचारलं मामा आलता का? नाही.
मामा आलता काय? मामा आलता?
नाही.
मामा आलता काय? नाही.
कोण आलत?
तर मित्रांनो, काय सध्या विषय नाही. आणि लिंबोरेचं अण्णा आहे. अण्णाची तब्येत कसं काय, काय सांग की मित्रांना माझ्या.
बरं बरं.
हा थांब की जरा तू काय टेलर गडे, टेलर थांब थांब.
दादाला लिंबोऱ्याला जायचं होतं, तुम्ही केव्हा नेताय दादाला?
दादाला अण्णाला बघायला यायचं लिंबोऱ्याला. दादाला आता उद्या परवा दिवशी दादाला मी नेणार आहे लिंबोऱ्याला.
मगाशीच म्हणत होतं लिंबोऱ्याला गेलाय.
दादा हो, इकडे या. अण्णाचं काय म्हणली?
अण्णाला आता दवाखाना केलं, नेलं.
हा.
करमाळ्याला नेलं, सोलापूरला नेलं, सोलापूरवरनं एक्सरा फिक्सरा काढून घरी आणलं. आता जरा थोडं बरं वाटतंय.
अण्णाला आता बरं वाटायला लागलंय मित्रांनो, काय सध्या विषय नाही.
चला येत नव्हतं थोडं जास्त, बेताडात धरून धरून चालते ते. मग आम्ही आलो आमच्या घरी, आता चलायला लागलं थोडं माझ्या.
पण कसं सगळ्या बहिणी सगळ्या आपापल्या घरी गेल्या, आता काय सध्या विषय नाही. आणि आता दादाला नेणार आहे मी उद्या परवा दिवशी बघायला. तर दादा हा का घरात ना आता ये आल्या ते. काय करताय या?
काय नाही, लोळतो या.
कुठं?
तिथं लोळतो, इथं लोळतो.
व्यायाम केला का?
केलं.
थोडा करून दावा की.
का?
व्यायाम.
का?
कसं करताय ते बघायचंय.
उद्या झाला.
उद्या होय?
हा.
आता नको होय?
आता नको.
काय राव दादा.
उद्या, आता उद्या.
मग मला हाक मारा व्यायाम करा टायमाला.
बरं.
औ. तर दादाचं उद्याच्याला व्यायाम मस्तपैकी घेऊ आपण. आणि आता मी सध्याच्या नियोजन तुम्हाला सांगतो, ती लाईटीची कोंबड्याची पिलं आणली होती का, त्यातली पिलं तुम्हाला सांगतो राहिले ते जवळजवळ किती राहिले ते 13-14च राहिले ते. किती 12 का 13 आहेत ग?
पिलं हा 10च पिलं राहिले ती जवळजवळ. काय सांगायचंय, पिल्याने ह्यांच्या अंगावर ओतलं पाणी, ह्यांच्या अंगावर ओतलं पाणी. ह्या बघा पाणी ओतलं, पिलं हिच झाली, गेली मरूनच, चिटकली एकामेकाला. चला खाली. हा बा मित्रांनो, मी पिलं खाली घेतलं होतं मला जाऊ. मित्रांनो हा बघा काय झालंय, 11 पिलं राहिले ते, 24 पिलातले 11 पिलं राहिले ती. आता ह्यांना दादा म्हणतात चरायला सोडा, तर ह्यांना मी आता चरायला सोडलंय. हा बघा इथं अशी पाठी घ्यायची ना अशी वतायची. इथं मग शेव ही टाकली त्यांना खायला, मस्तपैकी नियोजन आहे त्यांचं, खाते ते आता
बाहेर बाजूला काढ.
पिल्या. हा बघा, हा बघा कशी खाते ते बघितलं का? हा का पळते ती चुनू मुनू चुनू मुनू तिकडं. आणि कोमलने हे इकडे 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 ये की, काय झालं कानात काय गोदगुल्या झाल्या?
काय? कानात काय झालं? काय?
आणि मित्रांनो कोमलने हा का खूप पटांगण केलंय इथं, बघितलं का कसं काय वातावरण केलंय, हा का कसं केलंय सगळं घराच्या भोवतणी. तिथली सगळी माती उचलली, ही लाकूड पलीकडे सारलं. बसायला कसं काय केलं नियोजन, कसं काय आयटीत जाऊन बसली बघितलं का? हा का कसं काय आयटीत तर जाऊन बसली का नाही मस्त पैकी. हा इकडे सरपान असं ठेवलेलं आहे बघितलं का, इकडे सरपान इकडे सरपान, लगा मस्त नियोजन केलेलं लागा कोमलने.
हो. हा हा. मला किती सरपण आणलं लागलं होय तुम्ही?
हा
सरपण किती आणलं लागलं तुम्ही?
कोणी म्या होय, तू म्हणलीच नाही मला काय सरपण आणाय जायचंय चला.
जेवाय दादा बघते ते सांगेन दादाला.
हा
जेवाय थोडा उशीर झाला तर म्हणता लगेच जेवाय दिलं नाही मला.
बरोबर आहे की.
हा मग काम काय सांगायच लागते काय करू लागा म्हणून?
हा
काय होतं करू लागितलं?
मग करत नाही काय, करत नाही काय?
अयो करत नाही काय?
हा
हा करू लागा.
का टाकून देते तसं तिथं?
कोंबड्या आल्यावर खात्यात, कोंबड्या आल्यावर खात्यात.
नाटकी करू नको तू.
मोबाईल तर बंद पडायला लागला का तुमचा?
नाही बंद पडत मोबाईल, मोबाईल अजिबात बंद पडत नाही. पेल्याने हा का माझा रुमाल घेतलाय आणि रुमालावर बसतोय बघितलं का? हा का
तर ते ह्याला खालनं टेकणं लावायची ती म्हणलं लावली असते आणि
रुमालावर बसती होय आहे माझ्या रुमालावर. <laughs> तर मित्रांनो आता कोमल दोन चार शब्द तुम्हाला बोलणार आहे, तर काय बोलते ते आपण पाहणार आहे, नक्कीच पाहणार आहे.
<laughs> नक्कीच पाहणार आहे.
तर आता बघा तुम्ही, आता कोमलच्या हातात मोबाईल देतो मी.
माझ्या हातात नका तुमच्या पैसे राहू द्या.
हां बोल मग, बोल.
काय नाही, एक काम तेवढं केलंय. दादा माझ्याच मागं लागलं होतं पिलं सोड पिलं सोड म्हणून.
कोणचं काम?
तुम्ही तेवढं काम केलं नाही हलकं माझं.
कोणचं?
पिलं सोडली पाठीत नेऊन तिथं.
मी तीन लेपाट शिवले ती, दोन लेपाट्याला गोट घातलाय.
अयो अजून ती काळ भंगार दिसतंय बघा.
हां कडं काळं दिसते, दिसतच असतं मग. काळी माणसं काळी दिसणार की गोरी दिसणार आहे थोडीच.
हा मग तू म्हणली काळा दिसताय बघा तुम्ही.
तसं नव्हतं म्हणलं. त्या मोबाईल मध्ये एक म्हणलं की लगे बॅकच म्हणायचं.
यो बॅक बॅक
अयो
बघते का माझ्या डोळ्यात? बघ कसं असं असं कसं बघते, कसं
भाऊजींना इथं बघत असलं असं बारके लेकरांना भेव दाखवा.
कसं कसं बाप्पा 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 असं करतोय, डोळं असलं पांढरं करतो.
पापणी उलटी करतात, करा बरं.
नाही मला नाही येत, मला नाही. तुला येतं का पिले?
त्याला माहिती जरी आहे का त्याला येतं का विचारताय.
तुला येतं का?
सगळं वारं का बंद झालंय, कसलं गरम होतंय.
तर मित्रांनो, आणि वारं फिरं सगळं बंद झालंय आता, मंदळ गरम व्हायला लागलंय. आणि तसली बघत जाऊ नको ग, नीट बघत जा की.
अयो
<laughs> आयो
का व इथं बसल्या बसल्या आताच्या आता हाणलं हे केलं.
नीट बघ म्हणतोय की अग. हा
नीट बघ नग मला सर.
इकडे काम आहे तुझ्याकडे.
आयो
आणि मित्रांनो काय सध्या विषय नाही बरं का. आता तुम्हाला सांगतो नियोजन हा काही तर पुदिना आहे,
काय उपटायचं आहे का?
पुदिना, वांग, फुलाची झाडं. अहो कडीपत्ता लय मोठा आलाय का ही कोमल.
मग आता लावल्यावर येईल ना, तर काय जळून जाईन नाही.
ह्याला पाणी घाला ग, पाणी घाल. बघ इथं शेवग्याची शेंग आली.
घालायचं
हा
तिकडे शेवग्याची
आता मित्रांनो काय नाही नियोजन, पाऊस पडायच्या टायमाला दोन पाटरं घ्यायच्यात मस्तपैकी. दोन पाटरं घ्यायची, आणायचे 3-3.5 हजाराची दोन आणायची मस्तपैकी, बारकी बारकी पिला आणायची. आणि काय नाही तुम्हाला सांगतो, हे ग बस तू, उन्हाळ्यात स्वस्त
उन्हाळ्याची स्वस्त असते ती, पाऊस पडल्यावर परत मागवा. ए ना कवा आणायचं
तुला का लागली सांगायला. मग आहेत का पैसे लगेच आणायला? आहेत का? उगला का माणसाचं डोकं खाती.
बस बंद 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 माझं माझं बंद.
मी काय म्हणलं तुला, ए आणायची का नाही, आणायची का नाही? तुलाच पाहिजेत.
आणायचे तवा आणा, जवा आणायचे तवा, जवा आणायचे तवा आणा.
आणायचे का नाही, आणायचेत का नाही, आणायचेत का नाही सांग, सांग आणायचेत का नाही?
मला काय सांगताय? हा
यो असलं मला हिसकून दचकून
आव पडलं
मला
लागलं की
बघितलं कशी करते. अवघड आहे माझं लय, काय सांगू तुम्हाला तर.
मला इकडे लागलं त्याचं काय नाही.
बरं असून द्या मित्रांनो,
शर्टाला इस्त्री पिस्तरी करून का पाटर आणायचे ते आणायचे ते का नाही सांग. हा
इस्त्री किती दिवसात नाही इस्त्री केली का नटली पाहिजे, उलट म्हणली पाहिजे की अहो शर्ट तुमचा लय चुरगाळा, इस्त्री करत जावा. तू म्हणली पाहिजे ना अशी, तू ए तू म्हणली पाहिजे ना अशी इस्त्री करा कपड्याला, तू म्हणली पाहिजे.
इस्तरीच्या दुकानात जाऊन बसाल कशी माणसं मनाने जाते ती, म्हणायची गरज लागत.
आणि मी माझ्या मनाने केली तर लगेच नाटकी मला सांगायला लागली इस्त्री केली आणि हे केलं आणि ते केलं, तसलं अजिबात जमणार नाही.
हा नाटक.
कमरोज हात खाली घे, घे खाली,
अयो तुम्हाला काय करायचंय? माझी मी कशी उभा राहीन
कमरोज हात खाली घे. तसले कमरो हात देऊन माझ्यापाशी नाही उभं राहायचं. हा टाईटच.
मग डोक्यावर ठेवते. एक तर डोकं दुखतंय सकाळ धरणं.
डोकं दुखतंय सकाळ धरणं.
हा
नाटकी करत जाऊ नको तू, चल इकडे ये.
अयो. सारखं नुसतं माणसाला
तर मित्रांनो, काय सध्या विषय नाही आणि व्हिडिओ आवडल्यास कसं काय वाटतो व्हिडिओ नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भरभरून सपोर्ट करा आणि बघ नका तसली.
हा, दुसऱ्याला त्रास द्यायचा पोट भरून.
तर मित्रांनो, चला बाय बाय कर, बाय कर, कर की नीट बाय.
हे.
<laughs> ए. <laughs>